महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. तो जगाचा पालनहार, त्याच्या गळ्यात वासुकी हार. तो जगाचा पालनहार, त्याच्या गळ्यात वासुकी हार. वाहू बेलाचे त्याला पान, वाहू बेलाचे त्याला पान, वाहू बेलाचे त्याला पान, वाहू बेलाचे त्याला पान. महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. मागू त्याला आपण दान, अखंड सौभाग्याचं लेण. मागू त्याला आपण दान, अखंड सौभाग्याचं लेण. दह्या दुधाचं घालू स्नान, दह्या दुधान घालू त्याला स्नान. दह्या दुधान घालू स्नान, दह्या दुधाने घालू त्याला स्नान. महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. तो पावला रावणाला, तो पावला भक्त जनाला. तो पावला रावणाला, तो पावला भक्त जनाला. हर हर महादेव बोला, हर हर महादेव बोला. महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. महादेवाला महादेवाला जाऊ चला हो जाऊ चला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला. जाऊ चौऱ्या गडाला, पाहू शंभू शंकराला.